ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय ७, ज्ञान विज्ञान योग, भाग ९. स्वामी भक्त हो. आपण गेल्या भागामध्ये पाहिलं की भक्तांचे 4 प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे 4 भक्तांचे प्रकार भगवंतांनी वर्णन केले आहेत. व्यवहारातलं एक उदाहरण द्यायचं झालं तर सहज म्हणून सांगते. वडील आहेत आणि ते घरी आले आहेत, त्यांना 4 मुलं आहेत. वडिलांनी येताना पारदर्शक डब्यामध्ये लाडू आणलेले आहेत. हे लाडू आपल्यासाठीच आहेत हे त्या चारही मुलांना माहिती आहे, पण त्या 4 मुलांच्या प्रतिक्रिया मात्र वेगवेगळ्या आहेत. पहिला मुलगा जो आहे तो रडतो, हट्ट करतो, त्रागा करतो, आकांत करतो, तो आहे आर्त भक्त. दुसरा जो आहे तो त्या लाडवांकडे बघतोय, नेमके कसे ते लाडू, रंग कसा आहे, आकार कसा आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतो, तो आहे जिज्ञासू भक्त. तिसरा जो आहे तो मात्र त्याला तो लाडूची चव हवी आहे, त्याला तो लाडूच हवा आहे, ते खाल्ल्याशिवाय त्याला स्वस्थता मिळणार नाही, त्यांनी तो वडिलांकडनं मागून घेतलाय, तो आहे अर्थार्थी भक्त. आणि एक जो आहे तो मुलगा तसाच उभा आहे, पण वडील त्याला स्वतः लाडू नेऊन देतात, तो आहे ज्ञानी भक्त. असे 4 उदाहरणं आपण बघितली, पण या चारही उदाहरणांमध्ये ज्ञानी भक्त मात्र सर्वात उत्तम, सर्वश्रेष्ठ असं त्यांनी सांगितलंय. ज्ञानी भक्त हा देहधारी आहे, देहाला आवश्यक ते सगळे व्यवहार तो करत आहे, पण तरीही तो मद्रूप आहे. म्हणून याचं वर्णन पुढे चालू ठेवताना भगवंत म्हणतात, म्हणून कोणीही झाले माझे भक्त साधावया हित आपुलाले, तरी जया मीच आपुलासा मानी, ऐसा भक्त ज्ञानी एकचितो. प्रत्येकजण आपापल्या इच्छापूर्तीसाठी, आपलं हित साधण्यासाठी, आपलं मागणं पूर्ण करून घेण्यासाठी भक्त झालेला आहे. बरेचसे बरेचसे भक्त याच कॅटेगरीमध्ये येतात, याच वर्गामध्ये मोडतात की भगवंताकडे काहीतरी मागणं, माझं हित साधून देणं, भगवंतानी माझी मदत करावी, भगवंतानी माझ्या अडचणी दूर कराव्यात, म्हणून साधावया हित आपुलाले हे वाक्य स्वामींनी वापरलंय. पण स्वतः भगवंत ज्याला आपुलासा मानी, स्वतः भगवंत ज्याला स्वतःचा मानतो तो मात्र ज्ञानी भक्त आहे, हे लक्षात ठेवावं. आणि त्यासाठी अतिशय सुंदर असा दृष्टांत त्यांनी दिलाय की दूध मिळण्याच्या अपेक्षेने आपण गाय पाळतो, तिच्या पायाला फास बांधून म्हणजे दोरी बांधून ठेवतो.
दुभत्याची आस ठेवोनिया फास बांधिती पायास धेनुचिया. परंतु काय आहे, वासराचा पाश मात्र कसा बळकट आहे. वासरू आणि गाय यांच्यातला हा संबंध दाखवलाय बघा. वासराला आईला काही बांधलंय का? गाईला फास बांधलाय का? गाईला पाश बांधलाय का? नाही. दोरी बांधली आहे का? नाही. पण तरीसुद्धा वासराचा जो स्नेहाचा पाश आहे, स्वामींनी स्नेह पाश हा सुंदर शब्द वापरलाय. परी दोरे विण सुदृढ तो साचा, ऐसा कैसा वासराचा स्नेहपाश. दोरी बांधली नाही तरी सुद्धा वासराचा पाश मात्र बळकट आहे. दोरा वाचून त्याला त्याचा भाग सहज मिळतोय का? कारण हेच आहे, कारण ते वासरू शरीरानी, मनानी, प्राणानी आपल्या आईशिवाय म्हणजे आपल्या गाईशिवाय कुणालाच जाणत नाहीये. तन मन प्राणे दुजे काही नेणे, देखे त्या ते म्हणे माय माझी. जे काही दिसते समोर ती माझी आईच आहे असंच ते म्हणतंय. इतकं ते वासरू गाईच्या ठिकाणी अनन्य गती आहे. एक भाव आहे. अनन्य गती याचा अर्थ एकच भाव आहे. ऐसा एक भाव जाणोनी वत्साचा धेनुसीही त्याचा फुटे पान्हा. अशा वेळेला गाईची त्याच्यावर इतकीच प्रीती आहे, इतका स्नेह आहे, इतकंच प्रेम आहे, म्हणून गाईचा फुटे पान्हा, अशा वेळेला तिचाही पान्हा त्याच्यापाशी फुटतो. त्यामुळे हे जे म्हणतायत की गाय आणि वासरामधला हा जो संबंध आहे तो स्नेहपाशाचा आहे, तसा भगवंत आणि भक्त, ज्ञानी भक्तामधला हा जो संबंध आहे तो असा स्नेहपाशाचा आहे. म्हणून असो मग देव म्हणे पंडुसुता, दुजे भक्त आता वर्णिले जे, तेही सर्व आम्हा आवडती भले, परी ते आगळे ज्ञानी भक्त. आधीचे जे तीन प्रकार सांगितलेत, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, ते भक्त काही भगवंताला आवडत नाही असं नाही, पण हे तिन्ही भक्त आम्हाला आवडते असले तरी सुद्धा ज्ञानी भक्त मात्र हा वेगळा आहे, आगळा आहे. आणि त्यासाठी ते म्हणतात, सागराते नदी मिळोनिया जाता वळे न सर्वथा माघारी ती. एकदा सागराला नदी मिळाली की तिचं अस्तित्वही वेगळं दाखवता येत नाही आणि ती सागराला मिळाल्यानंतर परत मागे फिरते का? नाही. त्याप्रमाणे आता या ज्ञानी भक्ताला जो भगवंताला प्राप्त झालेला आहे त्याच्या अंतःकरणाच्या गुहेमध्ये भगवंताच्या अनुभवाची अनुभवरूपी गंगा आहे ती त्याला मिळालेली आहे. आणि आता याच्या शब्दाने आणखी काय विस्तार करू असं ते म्हणतात.
हृदय गुहेत तयाची या चांग उद्भवे गंगौघ प्रतीतीचा. प्रतीती हा शब्द स्वामींनी वापरलाय. त्याचा स्वतःचा अनुभव, भक्ताचा अनुभव, याला प्रतीती आपण म्हटलेलं आहे. त्यामुळे स्वभावे तो मग मजची मिळता मद्रुपता साच आली तया. मद्रुपता म्हणजे परत तो त्याला जाऊन मिळालेला आहे. ज्ञानी भक्त माझा आत्माची तो जाण, वस्तुता ही खूण न बोलावी. खरं तर भगवंत स्वतःच असं म्हणतात, हे खरं सांगू नये, तो माझा आत्माच आहे, ही गोष्ट शब्दांनी सांगावी कशी, सांगण्यासारखीच नाहीये. आपण म्हणतो ना की हे शब्दात सांगण्यासारखं नाही, शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले, अशी ही गोष्ट आहे. परंतु करणार काय, ही न बोलण्यासारखी गोष्ट असली तरीसुद्धा मी मात्र सांगितली आहे तुला, असं ते सांगतात. महा भक्त जो आहे तो ज्ञानी भक्त हा किती दुर्लभ आहे. ज्ञानी भक्त अनेक जन्म घेतल्यानंतर सर्व विश्वच वासुदेव आहे असं त्याला ज्ञान प्राप्त होतो, तो त्याला शरण येतो, मद्रूप होतो. असा हा महात्मा अत्यंत दुर्लभ आहे असं या ठिकाणी भगवंत म्हणतात. मग तो काय काय करतो म्हणून तो दुर्लभ झालेला आहे? कारण ज्ञानी भक्त होणं हे काय इतकं सोपं नाही की तो विषयांच्या दाट झाडीतून संकटे टाळून षड्रिपूंची सद्वासना रूप पहाडावरती येवोनी निश्चिती ठाक लागा. आता इथे षड्रिपू हा शब्द यांनी वापरलेला आहे. विषयरूपी दाट झाडी आहे आणि त्यामध्ये संकट कसली आहेत? षड्रिपूंची संकट आहेत. षड्रिपू म्हणजे आपल्या मनातले हे शत्रू आहेत, आपल्या मनामध्ये असलेले शत्रू, ज्याला आपण रिपू म्हणजे शत्रू. हे 6 विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. हे 6 शत्रू मनाचे आहेत. हे सतत आपल्या मनाला त्रास देत राहतात, आपल्या मनाची परमार्थाकडची जी वाटचाल आहे त्यामध्ये अडथळे निर्माण करतात. म्हणून ही संकट म्हटली आहे त्यांना. संकटे टाळून षड्रिपूंची सद्वासना रूप पहाडावरती येवोनी निश्चिती ठाक लागा. सद्वासना म्हणजे चांगल्या वासना, चांगल्या वासनांचा हा डोंगर आहे, तिथे येऊन तो उभा राहिलेला आहे. निषिद्ध कर्माचा जो का आडमार्ग सर्वथा तो मग डावलोनी. शास्त्रविहित कर्म करावीत, पण शास्त्रांनी निषिद्ध जी कर्म सांगितलेली आहेत ती टाळावीत. म्हणून तो जो आडमार्ग आहे तो राजमार्ग नाहीच आहे. राजमार्ग कसा आहे? शास्त्रविहित कर्मांचा राजमार्ग आहे आणि निषिद्ध कर्माचा आडमार्ग आहे, तो टाळायचा आहे. डावलोनी धरोनी सत्संग स्वीकारोनी चांग सरळ सन्मार्ग सत्कर्माचा. चांगली कामं, सत्कर्माचा सन्मार्ग हा आपल्याला धरायचा आहे.
आणि फलाशेचे जे का पादत्राण दूर ते फेकोनी अनवाणी. फलाशा म्हणजे फळाची इच्छा. मी कर्म केलं, मला त्याचं फळ हे इतकं इतकं इतक्या वेळेत इतक्या प्रमाणात मिळालंच पाहिजे, ही जी माझ्या मनामध्ये फळाची इच्छा आहे कर्माच्या. या ठिकाणी स्वामी म्हणतात हे पादत्राण आहे, म्हणजे ही पायातली चप्पल आहे, ती दूर फेकून द्यायची. आता फलाशा नकोच आहे ना, फलाशेचं माझ्या मनामध्ये विचारच नको आहे. त्यामुळे ते पादत्राणे, पादत्राणे या शब्दावरनं फलाशेचं जे काही त्याचं किंमत आहे कशी क्षुल्लक आहे ती. फलाशा ही पादत्राणा इतकी क्षुल्लक आहे, पादत्राणा इतकी क्षुद्र आहे, ती दूर टाकून द्यायची आणि अनवाणीच चालायचं आहे आता आपल्याला. करिता प्रवास शतावधी जन्म न गणोनी कर्म फल हेतू. कर्मफल हेतू यांची गणना करायची नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कर्माच्या फळाचा हेतू, कर्माचं फळ मला मिळावं ही इच्छा प्रत्येकाची असते. सामान्यतः कोणतंही आपण व्यावहारिक काम करत असू किंवा अगदी धार्मिकही काम करत असू, एकतर त्याची फळ मला मिळावं आणि कर्म करताना सुद्धा ते मी करतोय हा सुद्धा प्रगट, कधीतरी आपण हा अभिमान प्रगटही करतो, मी केलं म्हणून हा प्रगट आहे, किंवा सुप्त स्वरूपात सुद्धा माझ्या मनामध्ये तो अभिमान असतो. बोलून नाही दाखवलं पण माझ्या मनात आहे मी केलं बरं का. तर प्रगट किंवा सुप्त हा अभिमान बाळगणं आणि या कर्माचं मला फळ असं असं मिळालं पाहिजे, इतकं इतकं मिळालं पाहिजे, या या वेळी मिळालं पाहिजे, ह्याचा सतत विचार मनामध्ये असतो. ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्यामुळे अहंभाव आणि ममत्व या दोन गोष्टी या चक्रामध्ये आपण गुंततो, आपण मोकळंच होऊ शकत नाही. आणि या दोघांच्या विचारामध्ये माझी मानसिक शक्ती ही खर्च होत असते, माझ्या विचारांचा गुंता वाढत असतो, माझं मन जे आहे ते उगाचच त्याच्यातच अडकून राहिलेलं असतं. आणि मग काय होतं की कर्मही तितकं उत्कृष्ट होत नाही. शेवटी कर्माचं फळ सतत मिळावं ह्याच हेतूने मी जर करत राहिलो तर ते कर्मसुद्धा 100% परफेक्शन ज्याला आज आपण म्हणतो ते उत्तम उत्कृष्ट असं होत नाही. कारण मनामध्ये सातत्याने कर्तृत्वाचा अभिमान तरी आहे किंवा फळाची इच्छा तरी आहे. त्यामुळे भगवंत सांगतात की कर्तव्यपणे कर्म करा, कर्तव्यनिष्ठतेने स्वकर्म करा. म्हणून कर्माचा फळाचा हेतू हा न गणोनी, गणना त्याची करू नका, मनामध्ये ते घेऊ नका. आणि देहतादात्म्याची संपोनिया रात जाहली प्रभात कर्मक्षये. परत एकदा देह तादात्म्य हा महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे. देह तादात्म्य म्हणजे काय? देह म्हणजेच मीच आहे, देहाशी पूर्णपणे एकरूप झालेला आहे. म्हणजेच काय, तर एकरूपता आहे पण ती देहाशी आहे. हे शरीर जे आहे तेच मी आहे. देह म्हणजेच मीच. अनेक जन्मामध्ये हे संस्कार राहिलेले आहेत की हा देह म्हणजेच मीच आहे. खरं तर जीव जो आहे, जीवात्मा जो आहे तो देहाचा द्रष्टा आहे, पण तरीसुद्धा त्याला देह म्हणजे मीच वाटत राहतं. यालाच देह तादात्म्य असं म्हणतात. मग हे देह तादात्म्य जर सोडायचं असेल, देह म्हणजे मीच आहे ही जी आपली गैरसमजूत आहे ही जर सुटवायची असेल, सोडायची असेल तर मला काय करायला पाहिजे? तर मला आत्मज्ञान किंवा स्वस्वरूपाची ओळख व्हायला पाहिजे, तर हे देहाचं तादात्म्य सुटेल. देह म्हणजे मीच ही समजूत म्हणजेच देह तादात्म्य. मग देह तादात्म्याची संपोनिया रात जाहली प्रभात कर्मक्षये. हे देह तादात्म्य बाळगणं म्हणजेच रात्रीचा अंधार असल्यासारखं आहे. पण ही देह तादात्म्य एकदा सोडलं, हा देह म्हणजे केवळ मी आहे, मी म्हणजे केवळ देह आहे, ही जी समजूत आहे ती सोडणं महत्त्वाचं आहे. कर्मक्षयाची पहाट व्हावी असं अतिशय सुंदर या ठिकाणी कल्पना आहे. कर्म ही तीन प्रकारची आपण मानतो, प्रारब्ध, संचित आणि क्रियमाण. प्रारब्ध म्हणजे काय, तर ज्या पूर्वजन्मी आम्ही जी कर्म केलेली आहेत त्याचा परिणाम म्हणून आत्ताचा मला देह मिळाला आहे, आत्ताचं मला जी काय माझी परिस्थिती आहे ती मिळालेली आहे. त्यामुळे ह्या कर्माचा जो पूर्वजन्मी केलेल्या कर्माचा जो समुदाय आहे, ज्याला आपण आत्ता डेस्टिनी असं म्हणतो, दैव असं म्हणतो, त्याला आपण प्रारब्ध कर्म म्हणतो. आणि संचित कर्म म्हणजे ज्याप्रमाणे बँकेमध्ये पैसा साठवतो त्याप्रमाणे साठवलेलं कर्म आहे. अनेक जन्मामध्ये मी जे कर्म केली आहेत त्याचे जे संस्कार आहेत त्याचा साठा झालेला आहे आणि त्या संस्कारांच्या साठ्यातनं पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या वासना उद्भवतात आणि अनेक कर्म, त्यातून परत कर्मफळं आणि त्याचे परत संस्कार, असं हे कर्मचक्र हे सतत चालू राहतं. संचित याचा अर्थ साठवलेलं, त्या साठवलेल्या कर्माला आपण संचित कर्म असं म्हणतो. आणि क्रियमाण म्हणजे काय, आत्ता चालू असलेलं कर्म, चालू जन्मात आत्ताचा माझा जो जन्म चालू आहे, बरं वाईट काय जे मी काय कर्म करते माझ्या काय शरीरानी, मनानी, वाणीनी, ती कर्म, त्याचे परिणाम, त्याचे संस्कार, याला आपण क्रियमाण कर्म असं म्हणतो. पण या ठिकाणी स्वामी म्हणतात की कर्मक्षयानी पहाट होते, कर्मक्षय करायचा, कर्माचाही क्षय झाला पाहिजे आणि ती पहाट उगवली पाहिजे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कर्माच्या क्षयाची उजाडती पहाट हा शब्द येथे वापरलेला आहे. गुरुकृपारूप उजळली उषा तेणे दाही दिशा तमोमय, ज्ञान बालार्काचा होताची उदय, देखे तो ऐश्वर्य ब्रह्मैकाचे. ज्ञान बालार्क, बालार्क म्हणजे कोळा सूर्य, नवीन सूर्य, उगवता सूर्य. कसा आहे उगवता सूर्य? त्या उगवता सूर्य म्हणजे ज्ञान, ज्ञानरूपी कोळ ऊन, कोळा सूर्य आहे हा, त्याचा उदय झालेला आहे आणि त्यामुळे ब्रह्मैक्याचे ऐश्वर्य आता त्याच्या दृष्टीला दिसायला लागलं आहे. म्हणजेच काय झालंय, आता जिथे तिथे मी तो बघतोय तिथे मीच आहे ही जाणीव त्याच्यामध्ये झालेली आहे. मग जेथे पाहे तेथे मीच आहे आणि स्वस्थ राहे तरी मीच, म्हणजे सगळीकडे त्याला आता मीच दिसतोय, भगवंतच दिसतो आहे. जिकडे तिकडे बघतोय तिकडे या भगवंताचंच अस्तित्व त्याला जाणवतं आहे. असो हे सर्वत्र तया लागी पाही, दुजे काही नाही माझ्या विण. आता त्याने उदाहरण दिलेलं आहे की डोहामध्ये एखादा घट, मातीचा घट बुडवला तर त्याच्या आत आणि बाहेर दोन्हीकडे पाणी असतं. त्याप्रमाणे तो भक्त हा भगवंतामध्येही असतो आणि भगवंत त्या भक्ताच्या आत बाहेर सगळीकडे असतो. भगवंत आणि भक्त यांच्यातला अभेद हा घट आणि पाण्याची ही डोहामध्ये बुडवलेल्या पाण्याची उपमा त्यांनी देऊन सांगितलेला आहे. संपूर्ण हे विश्व वासुदेवमय ऐसाची प्रत्यय आला तया, असा त्याला प्रत्यय आलेला आहे. म्हणून तो ज्ञानी भक्ता माझी राजा, जाण कपिध्वजा निश्चयेसी. कपिध्वज याचा अर्थ अर्जुन. मारुती हा म्हणजे हनुमान हा ज्याच्या ध्वजावर हनुमान रेखांकित आहे किंवा जो त्याचं अस्तित्व तिथे आहे तो कपिध्वज म्हणजे अर्जुनाचं हे विशेषण आहे. म्हणून जाण कपिध्वजा, कपिध्वजाला हे सगळं सांगतोय अर्जुनाला, हा ज्ञानी जो आहे तो भक्तांमधला राजा आहे. प्रतीती भांडारी जयाच्या साचार, विश्वचराचर साठवले. अनुभवी रूपी भांडारामध्ये त्याचा अनुभवरूपी प्रतीती हा शब्द वापरला आहे. प्रतीती म्हणजे स्वानुभव, स्वतःच्या अनुभवाच्या भांडारामध्ये हे सगळं जे विश्व आहे स्थावर जंगमात्मक अखिल विश्व जे आहे ते त्याचा समावेश याच्या भांडारामध्ये झालेला आहे. चराचर विश्व साठवले आहे. ऐसा तो महंत श्रेष्ठ ज्ञानी भक्त दुर्लभ बहुत धनुर्धरा असं यांनी सांगितलंय. असा हा श्रेष्ठ भक्त मात्र दुर्लभ आहे, पण तो ज्ञानी भक्त कसा आहे याचं संपूर्ण वर्णन हे भगवंतांनी या ठिकाणी विस्तारानं केलेलं आपल्याला दिसतं.